तसं बघितलं तर काही लोकांना साहेबांचं वय हे जास्त वाटतं आणि आमचं वय कमी वाटतं. तसं बघितलं तर अजून सुद्धा आम्ही सर्वजण पाळण्यातच आहोत. तसं बघितलं तर काही लोकांना साहेबांचं वय हे जास्त वाटतं आणि आमचं वय कमी वाटतं. तसं बघितलं तर अजून सुद्धा आम्ही सर्वजण पाळण्यातच आहोत. म्हणजे बघा, लहान बाळाला नाहीतर लहान मुलांना सुद्धा या गोष्टी माहिती असतील तर नेत्यांना या गोष्टी का कळत नाही? ज्यांनी सत्ता भोगली, ज्यांनी मंत्रपद मंत्रिपद घेतली, अशा लोकांना ह्या गोष्टी कळत नसतील तर आम्ही काय करू शकतो?
मनोज जोशींचा असो, आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी फसवणूक केलेली आहे. काय मत आहे आपलं?
तुम्ही ओबीसी आरक्षण म्हणताय का कुठलं म्हणताय?
ओबीसी आरक्षण.
खरं तर ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत जे त्यांनी वक्तव्य केले हे ऐकल्यानंतर माझ्यासारख्याला आश्चर्य वाटतं, कारण का मंडल आयोग जर या देशामध्ये कुठल्या राज्याने पहिल्यांदा इम्प्लिमेंट केला असेल तर पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या महाराष्ट्राने ते इम्प्लिमेंट केलं होतं. कालच जर आपण बघितलं तर वुमन म्हणजे महिला राजकीय आरक्षण बिल हे केंद्र सरकारने पास केलं आणि केंद्र सरकारला फुल सपोर्ट हा सर्व इतर पक्षांनी केला होता. पण त्याच्यातली जर भाषणं आपण ऐकली, भाजपच्या विरोधात असणारे जे सर्व पक्ष आहेत आणि भाजपमध्ये सुद्धा असणारे काही नेते, त्यांनी एक मुद्दा हा मांडला होता की याच्यामध्ये ओबीसी महिलांवर अन्याय होऊ शकतो, त्यामुळे त्या बाबतीतला आरक्षणाचा विचार हा केंद्र सरकारने करावा, जसं महाराष्ट्रामध्ये इथं असणाऱ्या सर्व जे काही इलेक्शन होतात त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने पवार साहेबांच्या काळामध्ये केलेला आहे. त्यामुळे भाजप नेहमी नेहमी आरक्षणाच्या विरोधात असताना आपण सर्वांनी बघितलेलं आहे. पण पवार साहेबांनी जेवढं जमेल तेवढा न्याय हा सर्वच घटकांना देण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे. त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर माझ्यासारख्याला कुठेतरी आश्चर्य वाटलं.
आरोग्य विभागाच्या जाहिराती संदर्भात तुम्ही ट्विट केलेला आहे, नक्की काय आहे हे सगळं प्रकरण?
एम पी एस सीच्या माध्यमातून काही परीक्षा ज्या घेतल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये काही लोकांनी कॉपी केली म्हणून त्यांच्यावर एफ आय आर झाला होता. पण जेव्हा फायनल सिलेक्शन यादी एमपीएससीच्या माध्यमातून जाहीर झाली, ज्यांनी कॉपी केली अशा लोकांवर एफ आय आर झाला होता, त्यांचीच नावं ते यादीमध्ये आलेली आपण सर्वांनी बघितली. खरं तर एमपीएससी कडनं अशी अपेक्षा आमची नव्हती. तसंच तलाठी भरती ज्याच्यामध्ये साडे दहा लाख मुलांनी फॉर्म भरले होते आणि परीक्षा दिली, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असं युवकांचं मत आहे. वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख रुपये एका पदासाठी घेतले गेले. हजार पद सुद्धा जर आपण धरली की मॅनेज झाली तर दोन हजार कोटीचा हा भ्रष्टाचार आहे. मग अशा गोष्टी जर आपल्या राज्यामध्ये होत असेल आणि राज्य याच्यावर कुठलीही कारवाई करत नसेल तर याच्या पाठीमागे कोणी आहे का असाही प्रश्न निर्माण होतो. जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब अधिवेशनामध्ये बोलत होते त्यांच्या समोर हा मुद्दा आम्ही आणला की पेपरफुटी होतीये, काही चुकीच्या गोष्टी या शासकीय परीक्षेच्या प्रोसेसमध्ये होत आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हालाच भाषण दिलं की अशा कुठल्याही गोष्टी होत नाहीत, एकदम पारदर्शक पद्धतीने सगळी प्रोसेस चालू आहे. मग कदाचित त्यांचं भाषण ऐकून जे कोणी पेपरफुटी करणारे लोक आहेत त्यांचं मनोबल वाढलं असावं आणि त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टी करणं हे वाढवलेलं आपण महाराष्ट्रात बघितलं. ते सुद्धा एमपीएससी मध्ये अशा गोष्टी होत असेल तर या गोष्टीचा निषेधच आपण सर्वांनी केला पाहिजे. गरिबाची मुलं याच्यामध्ये परीक्षा देत असतात आणि अशा पद्धतीचा व्यवहार जर त्यांच्या भवितव्याबाबत होत असेल तर आपण सर्वांनी त्याचा विरोधच केला पाहिजे आणि आम्ही त्याचा निषेध करतो.
सर, महिला
साहेब हे स्टेटमेंट देत असले तरी मग आतापर्यंत इलेक्शन का नाही लागली, का तुम्ही उशीर केला, का तुम्ही वर्ष घालवलं, याच्या आधी उत्तर द्या. तुमचे सगळे सर्वे तुमच्या विरोधात जात आहेत म्हणून तुम्ही शांत बसता आणि जेव्हा केव्हा आम्ही लढू तेव्हा आम्ही जास्त बहुमताने निवडून येऊ असं तुम्ही कसब्या बाबतीत पण बोलला होता आणि कसब्यात जे झालं तेच पुणे लोकसभेमध्ये झालेलं आपल्या सर्वांना बघायला मिळालं.
पंतप्रधान अ, पुण्याची लोकसभा निवडणूक लढणार आहे अशी एक चर्चा आहे, त्यामुळे त्यांनी स्टेटमेंट करतात का काय?
ती फक्त चर्चाच आहे. माझं व्यक्तिगत मत आहे की पंतप्रधान साहेब हे पुण्यातून लढतील असं आम्हाला तर वाटत नाही.
जुड़ेगा भारत जीतेगा इंडिया या अंतर्गत ही महाविकास आघाडीच्या आज इथे बैठक आहे किंवा ही सभा आहे. या अंतर्गत येणाऱ्या काळात महाराष्ट्र या कल्याण डोंबिवलीमध्ये असेल किंवा महाराष्ट्रात असेल, कशी भूमिका असेल?
इथं मी आलोय म्हणून या जिल्ह्याच्या बाबतीत मी बोलेल. इथं हे सर्व जे पदाधिकारी आहेत इंडियाचे, यांच्यामध्ये एक संवाद आहे, यांच्यामध्ये सातत्य आहे, एक चर्चा आहे आणि चर्चेचा जो प्रमुख मुद्दा आहे तो म्हणजे इथं असणाऱ्या लोकांना असणाऱ्या अडचणी. जेव्हा मुद्दाच योग्य असेल तेव्हा जे कुठलं संघटन असेल ते चांगल्याच दिशेने जात असतं.
गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांच्या सातत्याने बैठका होत आहेत, चर्चा होत आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून इथे एक छोटी अशी कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची सभा नाही तर चर्चासत्र ठेवलं गेलं होतं. त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालाय. अशाच संवाद, अशीच ताकद एकत्र राहिली तर भाजपची सत्ता या महानगरपालिकेवर कधीच येणार नाही. तसंच आमदार आणि खासदार इथं येत्या काळामध्ये बदलू शकतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
तुम्ही एक आरोप केलेला आहे.
अमोल मिटकरींना आमच्या त्या भागातले जिल्ह्याचे जे प्रवक्ते असतील ते उत्तर देतील. मी माझा वेळ इथं घालवला नाही.
त्यांनी असं
आपण जर डिटेलमध्ये चर्चा करायची असेल तर नक्कीच आपण चर्चा करू. एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की जो निधी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आला त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न केले, पुढाकार केला घेतला, दादा असतील इतरही नेत्यांनी सहकार्य केलं. ही लढाई कुठेही निधीची नाही. ही माझं वय कमी असलं तरी तसं बघितलं तर काही लोकांना साहेबांचं वय हे जास्त वाटतं आणि आमचं वय कमी वाटतं. तसं बघितलं तर अजून सुद्धा आम्ही सर्वजण पाळण्यातच आहोत. मग युवकांचा फायदा इलेक्शन पुरता करून घ्यायचा आणि एखादं राजकीय वक्तव्य जर केलं, एखादी भूमिका मांडली तर सहजपणे पलीकडनं उत्तर येतं की हे लहान आहेत. हो, आम्ही पाळण्यात आहोत, पण पाळण्यात असताना सुद्धा आम्हाला शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार माहिती आहेत ना, आम्हाला पुरोगामी विचार माहिती आहेत, आम्हाला नैतिकता माहिती आहे, आम्हाला कुठेतरी विचाराला पक्क राहणं हे माहिती आहे. म्हणजे बघा, लहान बाळाला नाहीतर लहान मुलांना सुद्धा या गोष्टी माहिती असतील तर नेत्यांना या गोष्टी का कळत नाही? ज्यांनी सत्ता भोगली, ज्यांनी मंत्रिपद मंत्रिपद घेतली, अशा लोकांना ह्या गोष्टी कळत नसतील त्याला आम्ही काय करू शकतो?
सर, लोकसभा और राज्यसभा में महिला आरक्षण बिल पास हुआ है सर, क्या कहना चाहेंगे इस पे?
तो त्यांचा विषय झाला, त्यांनी तो मुद्दा इथं मांडला. जे काही भूमिका आम्ही सर्वजण घेतो ती भूमिका लोकांना खरी वाटते, कारण का आम्ही मोकळ्या मनाने बोलतो, आम्ही स्वच्छ मनाने बोलतो, आम्ही कुठेही पद सत्ता याच्यासाठी बोलत नसतो. जी भूमिका आम्ही घेतो ती लोकांची भूमिका आहे आणि लोकांची भूमिका ही जर मीडियाला सुद्धा आवडत असेल तर त्याला आम्ही काय करणार?
सर, महिला आरक्षण बिल पे बोलिए सर, महिला आरक्षण बिल पे क्या कहना चाहेंगे?
शरद पवारांना आहे असा घ्यायचा का?
आम्ही तिथं गेलो असता आम्ही आरोग्याची विचारपूस त्यांची केली.
आज त्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, घरात काय चाललंय, अशा गोष्टीची चर्चा जास्त झाली. तर मी चर्चा जास्त व्यक्तिगत होती, राजकीय नव्हती. राजकीय चर्चा झाली असती तर कदाचित तुमच्या प्रश्नाला मी उत्तर देऊ शकलो असतो, पण आमची व्यक्तिगत चर्चा जास्त झाली. पूर्वीच्या काळामध्ये राजकारण काय पद्धतीचं होतं, आजचं राजकारण कसं आहे या बाबतीत चर्चा होत होती, पण पार्टी आणि पदाबद्दल कुठेही चर्चा झाली नाही.
सर, महिला आरक्षण
सोळा सोळा आमदारांच्या सर सोळा आमदारांच्या अपात्रतेचा सुनावणी होतीये. या निकालाकडे ऐतिहासिक निकाल लागण्याची शक्यता आहे, कारण भविष्यात राष्ट्रवादीच्या संदर्भात देखील हा निकाल येऊ शकतो.
जर या बाबतीतली चर्चा कोर्टात झाली तर शंभर टक्के निकाल हा उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने लागेल. खरं तर अपेक्षा होती की स्वाभिमानी महाराष्ट्राचे स्वाभिमानी अध्यक्ष हे महाराष्ट्रामध्येच बसून योग्य असा निर्णय घेतील, पण निर्णय घेण्यासाठी त्यांना दिल्लीत जावं लागलं आणि चर्चा करावी लागली, हीच गोष्ट दुर्दैवी आहे. पण ते निकाल उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने देतील असं वाटत नाही. एकतरी ते उशीर करतील, नाही ते शिंदे साहेबांच्या बाजूने निकाल देतील, कारण कदाचित त्यांनाही असं वाटतं की हे सोळा आमदार अपात्र झाले पाहिजे, पण आपण जर केले म्हणजे त्यांनी जर केले तर भाजपवर खापर फुटेल. ते जर कोर्टाच्या माध्यमातून झालंय तर बोलणं सोपं पडेल की कोर्टाने त्यांना अपात्र केलं. मग हे जे सोळा आहेत आणि त्यातले काही मंत्री आहेत ते मंत्रिपद भाजपच्या नेत्यांना दिली जातील, त्यामुळे येणारा निकाल हा कोर्टाच्या माध्यमातूनच घेतला जाईल असं आम्हाला वाटतं.
सर, आज तुम्ही लोकलने कल्याणला आलात, कल्याण डोंबिवली शहराबद्दल तुमचं मत काय?
शेवटचे दोन प्रश्न. शेवटचे दोन प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न. रोडली याचा मी विचार केला होता, पण ट्रॅफिक जास्त असल्यामुळे लोकलली यावं लागलं. लोकलली येत असताना अनेक कल्याणचे नागरिक आम्हाला भेटले, ठाण्याचे नागरिक भेटले, त्यांच्याशी संवाद साधला. लोकांचं असं मत आहे की आमच्या भागामध्ये मुख्यमंत्री आहेत, आमच्या भागामध्ये एक केंद्रीय मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव सुद्धा इथून खासदार आहेत, पण विकासाच्या बाबतीत बघितलं तर कुठेही विकास त्या लेवलचा होताना आम्हाला दिसत नाही असं लोक बोलतात. त्यांनी आरोग्याचे प्रश्न सांगितले, महिलांवर होणारे जे काही हल्ले आहेत त्याबद्दल सांगितलं, ट्रॅफिक बद्दल सांगितलं, स्मार्ट सिटीच्या अंतर्गत फक्त भिंती रंगवल्या जातात हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्याच्याच बरोबर रोड नीट करण्याच्या नावाखाली चांगले रोड उकरले जातात, परत नवीन रोड केले जातात. अशा सगळ्या गोष्टी लोकांकडनं आम्हाला कळालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर एवढंच सांगतो की इथली जनता नाराज आहे.
सर सर आपण कितीही जन्म घेतला तरी अजितदादा सारखे आपण होऊ नाही शकत असं सुनील तटकरे म्हणाले.
मला व्हायचं पण नाहीये. अजितदादा मोठे नेते आहेत. मी नेता बनण्यासाठी राजकारणात आलेलो नाही, विचार जपण्यासाठी आलेलो आहे.
अजितदादांनी आज मुंबईत म्हटलंय की आमची खरी राष्ट्रवादी.
मी राजकारणात नेता बनण्यासाठी आलेलो नाही, विचार जपण्यासाठी आलेलो आहे. जर पवार साहेबांवर बरोबर राहून गेले तीस वर्ष चाळीस वर्ष लढणारी जी फळी आहे अचानकपणे भाजप बरोबर जात असेल आणि आम्ही जर दुसऱ्या तिसऱ्या लाईनीमध्ये असणारे कार्यकर्ते जर अचानक पुढच्या लाईनीमध्ये येत असू आणि लढत असताना भूमिका जर घेत असू आणि ही भूमिका घेत असताना काही लोकांना जर वाटत असेल आम्ही नेते बनतोय तर ते चुकीचं आहे. त्यांना फक्त नेतेच माहिती आहेत, आम्हाला कार्यकर्ते लोक माहिती आहेत. आम्ही कार्यकर्ते म्हणून लढत राहू, आम्हाला कुठेही नेता बनण्याची घाई नाही.
अजितदादा म्हणतात की असली राष्ट्रवादी
सर, पप्पू कलानी साहेब तुमच्यासोबत
मी
माझ्या पाठी, अजितदादा म्हणतात की असली
तुमच्यासोबत आहेत?
पुढच्या कार्यक्रमाला
राष्ट्रवादी माझ्या पाठी आहे, असं त्यांनी मुंबईत विधान केले. असली राष्ट्रवादी माझ्या पाठी आहे असं अजितदादांनी मुंबईत विधान केलंय.
दुसरा प्रश्न आहे,
सर, पप्पू कलानी तुमच्या सोबत आहेत का आणि कल्याण आणि भिवंडी लोकसभा तुम्ही लढणार आहात का, काय सांगा?
पप्पू कलानी साहेबांकडे आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा त्यांच्या आरोग्याबद्दल चर्चा जास्त झाली, कुटुंबाबद्दल झाली. मी पहिल्यांदाच त्यांच्या घरी गेलो होतो. तिथं त्यांनी गणपती रायाचं पूजन केलं होतं, ते तिथं जे डेकोरेशन आहे ते बघितलं, जेवलो, कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि तिथून मग या कार्यक्रमाला आलेलो. तिथं कुठेही राजकारणाच्या बाबतीतली चर्चा झालेली नाही.
कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभा आपण लढणार आहात का?
आम्ही सर्व घटक पक्ष जे आमच्या त्या भागातले जिल्ह्याचे जे प्रवक्ते असतील ते उत्तर देतील. मी माझा वेळ इथं घालवला नाही. आपण जर डिटेलमध्ये चर्चा करायची असेल तर नक्कीच आपण चर्चा करू. एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की जो निधी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आला त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न केले, पुढाकार केला घेतला, दादा असतील इतरही नेत्यांनी सहकार्य केलं. ही लढाई कुठेही निधीची नाही, ही लढाई विचाराची आहे. आत्ताची परिस्थिती आपण बघितली तर नेत्यांनी पुरोगामी विचार सोडलेला आहे आणि आता ते बीजेपी बरोबर जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे पूर्वी निधी दिला असेल त्याचे आभार मी पूर्वी व्यक्त केलेले आहेत आणि आत्ताही व्यक्त करतो. पण विचाराच्या लढाईमध्ये निधी, पैसा ह्या गोष्टी येत नाही, सामान्य लोक येत असतात असं आम्ही लहानपणीपासून शिकलेलो आहे.
जेव्हा पवार साहेबांना हाच प्रश्न छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इथे असणाऱ्या पत्रकारांनी विचारला की तुमच्याबरोबर किती आमदार आहेत आणि खासदार आहेत, तीन महिन्यापूर्वी साहेबांनी सांगितलं होतं माझ्याबरोबर शून्य आमदार आणि खासदार आहे. म्हणजे आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्राचे नागरिक महत्वाचे आहेत, कार्यकर्ते महत्वाचे आहेत, पदाधिकारी महत्वाचे आहेत आणि येणारं इलेक्शन हे जास्त महत्वाचं आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून महाराष्ट्राचे नागरिकच नवीन चेहऱ्यांना निवडून देतील असा विश्वास आदरणीय पवार साहेबांचा आहे.